नमस्कार हा युवराज नारायण गावकर हिंदू जनजागृती समिती गोवा तसेच माझ्या वगडा असा रामदास सावयवेरेकरची भारत माता की जय ह्या संस्थेकडल्या तसेच सुभाष सावंत सनातन संस्था तर आज आम्ही हंगर जे संबंध गोयां अठ्ठावीस ते तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ह्या कालावधीत कर आयोजकांनी जे डिक्लेअर केला त्याच्या विरोधात आम्ही हे निवेदन दिवच्या खाती आज हंगर आसा हे आम्ही निवेदन दिले तर ह्या निवेदना निमती किती असं ते हा तुमच्या थोडक्यात सांगू सोदता तर हा संबंध जो आम्ही म्हणतात तर या संबंधाचे जे घातक परिणाम झाले ते थोटक्यात हा तुमच्याकडे मांडू सोतं म्हणजे दोन हजार नऊ ह्या सालात कांदोळी ह्या बीचचे एक नेहा बहुगुणा म्हणून तेवीस वर्षीय जे चोलू असले तर ते आमली पदार्थ घेऊन त्याची मृत्यू झाली ज्या हे सुद्धा जे मृत्यूचे कारण असा ते का जे का डॉक्टर व्हाले हॉस्पिटलात व्हले जे डॉक्टरांनी क्लियर मेन्शन केले की जे आम्ली पदार्थ त्यांच्या जास्त सेवन केले म्हणून त्याची मृत्यू झाली त्याचबरोबर दोन हजार चौ चौ चौदा ह्या जे ईशा मंत्री म्हणून एक जे चोडू असले तर ते सुद्धा अशीच मृत्यू झाली आणि दोन हजार तेरा ह्या सालात जे आमचे अंमली पदार्थ विरोधी जे पथक असले तर त्यांच्यानी त्या सनबनान जे धाड घातली जे त्या धाडीन त्यांच्या जो डिलर असा त्या डिलरचे नाव असं सौरभ अगरवाल डिलर डीलर डिलरच्या हातीन ड्रग्स सापडले तर अशी जी संदन जी असा तर संदनचे जे घातक परिणाम असा ते अशा तर जाता की आम्ही आता म्हणतात की युवा जे असा तर त्यांना फुडे वरचे फुढे व्हरचे पण असे सनबनाच्या माध्यमातून ही सर्रास त्या संबंधान ड्रग्स विकले वयता आमची जी युवा पिढी आता ती खराब जात वयता तर अशा जर परिणाम या संतच्या माध्यमातून जाता ज्या माझे असे मांड मागणे सरकारा सरकाराकडे जाल्यार हे जे संत असा ते कायमचे बंद करचे बरोबर आता इतली वर्सां संतपन हंगा गोयन साजरे करता किंवा ते आयोजीत करता हे जे जे परिणाम असा ते आतां आता आम्ही तेच बरोबर जी गरमेंटची जी त्यांना मदत मेळा जसे की पोलिसांची पोलीस बंदोबस्त किंवा अजून किती असं तर त्यांचे सुद्धा जे जे एक्सपेन्सीस असतात ते सुद्धा संत जे आयोजक असतात त्यांच्या हे दिना तर, तर हा हिंदू जनजागृती समितीच्या वतीन हा सरकार परत एकदा हा विचार करतो अशी हा मागणी करता